या लहान मुलींचा ग्रुप सौम्या बडवाने, अनुजा खंडेराव, चंचल बागडे, गुंजन बागडे, पायल खराटे, पूनम कांबळे यांनी अतिशय सुंदर आणि लहान मुली आहेत या छोट्या गटामध्ये गीत सादरीकरण या ठिकाणी करतायत. भीमरायामुळे मला बुद्ध मिळाले. या ठिकाणी आता आपण तथागतांना वंदन केलं. धाक आहे घराघरात आता बंदुकीचा धाक आहे, घराघरात आता माणसाची राख आहे. लोणी खाणारी खरी धनिकांची जात आहे, बाकी कष्टकरी माणसाला ताक आहे. पवित्र पाक आहे नाही आज कुणी, उद्याचे विश्व उद्याला जळून खाक आहे. वामन म्हणते लढू नका, लढूनी पडू नका, अशीच आज तरी गौतमाची हाक आहे. वामन म्हणू लढू नका, लढून पडू नका, अशीच आज तरी गौतमाची हाक आहे. हा संदेश आजच्या स्वागत गीतानं आपल्या या ठिकाणी दिलेला आहे. उद्धरली कोटिकुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आणि 1956ला बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धर्माच्या उंगळीत टाकलं. जर बाबासाहेब नसते तर आपल्याला तथागतांचा धम्म हा कळाला नसता. या ठिकाणी अतिशय सुंदर हे असं सादरीकरण आता तुमच्या पुढं होणार आहे. अतिशय लहान गटातल्या या सर्व लहान मुली आपल्यासमोर हे पुढचा गीत गायनाचा म्हणजे नृत्याचा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करतील. लहान मुलींच्या ग्रुपमधून येत आहेत सौम्या बडवाने, पुन्हा एकदा मी सर्वांची नावं घेतो, अनुजा खंडेराव, चंचल बागडे, गुंजन बागडे, पायल खराटे, पूनम कांबळे. जोरात टाळ्यांच्या गजरात आपण त्या सर्वांचं स्वागत करायचं आहे. आपण स्वागत करायचं.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
दिव्य ज्ञानाचा लावूनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा लावूनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे असुर ते दूर पळाले, अज्ञानाचे असुर ते दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
हॅलो, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ देत या छोट्या गटासाठी. अतिशय.